जरांगे पाटील यांनी आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्याच नेत्यांवर अतिशय टोकाची आणि सडकून टीका केलेली आहे. पण आपल्याला एक गोष्ट माहिती असेल की उद्धव ठाकरे यांच्यावर अजूनही म्हणावी तितकी टोकाची टीका जरांगे पाटील यांनी केलेली नाही. या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे? जरांगे पाटील यांनी सर्वाधिक टीका केली ती म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यावर. देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करण्याची तशी जर पाहिली तर सतरा कारण आहेत. सुरुवातीला आपण बघितलं तर अंतरवाली सराटीमध्ये लाठी हल्ला झाला त्यावेळेस गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस होते आणि तो आदेश त्यांनी दिला असा आरोप जरांगे पाटील यांनी केला आणि तेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांच्यावर टोकाची टीका सुरू झाली. फक्त एवढंच कारण आहे असं अजिबात नाहीये. सभागृहामध्ये जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये एस आय टी लावण्याचं काम त्यांनी अध्यक्षामार्फत देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि त्यामुळे एक नाही तर अशी बरीच कारणं आहेत. आणि आज सुद्धा त्यांच्या अवतालभोवतालचे जे काही लोक आहेत जे विधान परिषदेच्या माध्यमातून आमदार झालेले आहेत अशा आमदाराकडून जरांगे पाटील यांना टार्गेट करण्याचं काम केलं जातं आणि त्यामुळं जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका करतात. त्यातच आमच्या पक्षाचा डीएनए हा ओबीसी आहे असं जाहीर वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं होतं आणि त्यामुळं फडणवीस हे मराठा विरोधी आहेत असं मत जरांगे पाटील यांनी मांडलं आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली. मात्र उद्धव ठाकरे यांचं जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे आणि जरांगे पाटील यांच्या स्वभावामध्ये खूप फरक आहे. उद्धव ठाकरे हे आता आता जरी फडणवीस यांच्यावर टोकाची टीका करायला लागले असले तरी त्यांचा स्वभाव हा तसा शांत आहे. मात्र जरांगे पाटील यांचा स्वभाव हा कडक आहे आणि हे त्यांनी स्वतः देखील मान्य केलं आहे की मी गरम डोक्याचा आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर शरद पवार यांच्यावर देखील त्यांनी थोडीशी टीकाही केलेलीच आहे आणि शरद पवार यांच्यावर टीका करण्याचं मुख्य कारण म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर, ज्या जी आरमुळे पन्नास टक्क्याचा आरक्षणाचा कोटा पॅक झाला आणि त्यामुळे आज मराठ्यांना आरक्षण भेटत नाही असा आरोप करून देखील जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर देखील टीका केलेली आहे. अजितदादा याच्यातून सुटलेत का? बिलकुल नाही. मुंबईमध्ये आंदोलन गेलं असताना अजितदादा पवार यांनी विनाकारण बोट वाकडं केलं आणि जरांगे पाटील यांना थेट इशारावाजा धमकी त्या ठिकाणी दिली आणि सांगितलं, काही जणांना मराठ्यांचा बराच कळवळा आला, काही जण तर आता आंदोलन करतायत आणि मुंबईमध्ये घुसण्याची थेट भाषा करतायत, परंतु मुंबईमध्ये येऊन जर का कायद्याचं इकडे तिकडे काही केलं तर तुमची कारवाई, कठोर कारवाई करायला मी मागं पुढं पाहणार नाही असं अजितदादा म्हणाले आणि झालं. तेव्हापासून जरांगे पाटील हे अजितदादावर तुटून पडायला लागले. आता विषय राहिला काँग्रेसचा, तर काँग्रेसचे नाना पटोले आणि खास करून आपण बघितलं तर विजय वडेट्टीवार यांचा मराठा आरक्षणाला ओबीसीतून आरक्षणाला विरोध आहे आणि त्यामुळं हाकेच्या व्यासपीठावर जाऊन त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार यांनी थोडंसं डोळ्यातून पाणी आणलं होतं. अर्थात त्याच्या पाठीमागं त्यांचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो ओबीसी बहुल आहे आणि यासाठी त्यांना हे करणं आवश्यक आहे आणि म्हणून काँग्रेसचे नेते सुद्धा जरांगे पाटील यांच्या रडारवर आलेले आहेत. मात्र प्रश्न उरतो तो उद्धव ठाकरे यांचा.
जरांगे पाटील यांचं आंदोलन जेव्हापासून सुरू झालंय तेव्हापासून आजपर्यंत जर आपण बघितलं तर उद्धव ठाकरे हे जरांगे पाटील यांच्या वाकड्यात फारसे गेलेले नाहीत. आरक्षणाच्या बाबतीत बोलताना उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे सांगितलंय की मराठ्यांना जर ओबीसीतून आरक्षण पाहिजे असेल तर ओबीसीचा कोटा हा वाढवावा लागेल आणि त्यासाठी संसदेमध्ये कायदा आणावा लागेल, त्या कायद्याला आम्ही पाठिंबा देऊ, ही त्यांची स्पष्ट भूमिका आहे. याचा अर्थ जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की सध्याच्या कंडिशनमध्येच मराठा हेच ओबीसी समजून त्यांना आरक्षण द्यावं, यासाठी त्यांची सहमती नाही, मात्र त्यांनी याबद्दल आपली भूमिका ही स्पष्ट केलेली आहे. तरी देखील इतर नेत्यांनी जी वक्तव्य केलेली आहेत की जरांगे पाटील कशी चुकीची आहे, जरांगे पाटील यांची भूमिका कशी चुकीची आहे, कायदा मोडणं वगैरे या सगळ्या गोष्टी जी आहेत याबद्दल उद्धव ठाकरे यांनी कधीही भाष्य केलेलं नाही. याचा अर्थ उद्धव ठाकरे हे आजपर्यंत जरांगे पाटील यांच्या वाकड्यातच गेलेले नाहीत. आणि जरांगे पाटील यांचा स्वभाव असा आहे की कोणीही असो, त्यांच्यावर जर कोणी साधी जरी टीका केली ते जरांगे पाटील हे थोडंसं लगेच हायपर होतात, ते थोडे गरम डोक्याचे आहेत आणि धडाधड धडाधड टीका करायला सुरुवात करतात, मग तो कोणीही असो. आणि कालच्या पत्रकार परिषदेमध्ये देखील त्यांनी हेच सांगितलंय की सध्या भाजपचे जे काही आमदार माझ्यावर विनाकारण टीका करतायत, कदाचित या माझ्या स्वभावाचा गैरफायदा त्यांना घ्यायचा आहे. माझ्यावर टीका केली की मी लगेच गरम होतो, मी टीका करतो आणि मग काही शिवाय इकड तिकडच्या झाल्या की मूळ मुद्दा बाजूला सारला जातो. पण आजपर्यंत उद्धव ठाकरे यांनी या भानगडीत पडण्याचं टाळलेलं आहे आणि त्यामुळं जरांगे पाटील यांनी अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असतील, वडेट्टीवार असतील किंवा शरद पवार असतील यांच्या इतकी इव्हन राज ठाकरे असतील, कारण राज ठाकरे यांनी पण म्हटलं होतं एकदा की मुंबईमध्ये गुलाल जरांगे पाटील आणि एकनाथ शिंदे यांनी उधळला, तुम्हाला भेटलं तरी काय. यानंतर देखील जरांगे पाटील यांनी त्यांच्यावर टोकदार टीका केली होती, मात्र या नेत्यांच्या थोडंसं बाजूला राहून जरांगे पाटील यांच्या वाकडात जाणं हे उद्धव ठाकरे यांनी टाळलेलं आहे आणि म्हणून जरांगे पाटील यांच्या टीकेच्या तावडीतून उद्धव ठाकरे हे अजून तरी बचावलेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या विश्लेषणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट नक्की करा. धन्यवाद.